मनोज जरांगेंच्या आंदोलनस्थळी मध्यरात्री 2 वाजता एक संशयित व्यक्ती फिरत असल्याचं पाहायला मिळालं. संबंधित व्यक्तीनं मनोज जरांगेंचा व्हिडिओही बनवल्याचं समजतंय. दरम्यान यावेळी आंदोलनाच्या मंचावरून पोलीसही गायब होते. सदर प्रकारामुळे मनोज जरांगे प्रशासनावर चांगलेच संतापल्याचं पाहायला मिळालं. संशयित व्यक्ती दारूच्या नशेमध्ये होता. सर्व प्रकारामुळे मनोज जरांगेंच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. तर मनोज जरांगेंच्या त्या आंदोलनस्थळी एक संशयित व्यक्ती आलेला होता. त्या व्यक्तीनं दारू प्यायलेली होती असं देखील समोर आलेलं आहे आणि त्याच वेळी स्टेजवर कोणताही पोलीस नव्हते असं देखील सांगितलं गेलं आणि त्यावरूनच मनोज जरांगे पाटील हे संतप्त झालेले होते. आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी कपिल राऊत आपल्यासोबत जोडले गेले आहेत. कपिल, जरांगेंच्या आंदोलनस्थळी एक संशयित व्यक्ती आढळून आलेला होता, नेमकं काय प्रकरण होतं?
नक्कीच जरांगे पाटील, तुम्ही सध्याचे दृश्य पाहू शकता, जरांगे पाटील विश्रांती घेत आहेत आणि काल अशाच प्रकारे विश्रांती घेताना एक 1:15च्या दरम्यान जरांगे पाटील उठले होते फ्रेश होण्यासाठी आणि त्याचवेळी एक जे लोक बाहेर उभे असतात त्या लोकांमधला एक व्यक्ती जो होता, संशयित व्यक्ती, त्यांनी जरांगे पाटील यांचा व्हिडिओ काढला आणि जरांगे पाटील त्यांच्याकडे लक्ष गेलं असता जरांगे पाटीलला ओरडून बोलले की हा व्हिडिओ काढणारा कोण आहे, त्याला पकडा, तो कुठून आले त्याची माहिती घ्या. कार्यकर्त्यांनी त्याला पकडला असता तो नशेत होता असं कळलेलं आहे. त्याची चौकशी केलेली आहे तेव्हा त्यांनी म्हटलेलं आहे की बाबा मी सुद्धा कार्यकर्ता आहे, परंतु जरांगे पाटील ठणकावून सांगितलं ते स्टेजवरनंच का हा माझा कार्यकर्ता असूच शकत नाहीये, पोलीस कुठे आहेत, पोलिसांना त्याला ताब्यात घ्यायला सांगा. परंतु तेव्हा मात्र पोलीस हे गायब दिसलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशाच प्रकारची गर्दी का रात्रीही होती आणि अशाच गर्दीतनं एका इस्माने जरांगे पाटील यांचा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला होता, त्याच्यावरती जरांगे पाटील चांगलेच भडकलेले पाहायला दिसले. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अशा वेळी इथे स्टेजच्या अवतीभोवती कोणताही पोलीस बंदोबस्त दिसला नाही की कोणतेही पोलीस दिसले नाही. त्याला अडवण्यासाठी मनोज जरांगे पाटील ओरडत होते का पोलिसांच्या ताब्यात त्यांना द्या, पोलिसांना तिथे पाठवा, परंतु या स्टेजच्या अवतीभोवती कोणी दिसले नाही. त्यामुळे पुन्हा मनोज जरांगे पाटील यांच्या सुरक्षेचा विषय ऐरणीवर आलेला आहे. रात्रीची वेळ होती, मध्यरात्री झाली होती आणि अशा वेळी पोलीस इथे असणं गरजेचं आहे. अवतीभोवती जरी पहारा असला तरी स्टेजच्या भोवती 2 ते 3 पोलीस असणं गरजेचं आहे, परंतु तसं होताना दिसलं नाही. त्यामुळे हा जो सुरक्षेचा प्रश्न आहे मनोज जरांगे पाटलांचा तो ऐरणीवर आलेला आहे आणि या संदर्भात चांगलेच मनोज जरांगे जे आहेत ते भडकले होते. त्यांनी चांगलेच त्या कार्यकर्त्यालाही सुनावलेलं आहे आणि आपले जे स्वयंसेवक आहेत त्यांना सांगितले, त्यांनाही ठणकावलेलं आहे का पोलीस कुठे आहेत, पोलीस या घटनास्थळी का नाही आहेत असंही त्यांनी ठणकवलेलं आहे. त्यामुळे अशा या घटना काल रात्री घडलेल्या आहेत.
आज उपोषणाचा किंवा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. आजही तुम्ही बघू शकते का प्रचंड अशी गर्दी इथे जमलेली आहे आणि आज अनेक नेते इथे हजेरी लावू शकतात असं बोललं जातं, कारण की कालच वर्षावरती अनेक खलबते झालेली आहेत.
हो
उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत विखे पाटील असतील, गिरीश महाजन असतील किंवा मग मुख्यमंत्री यांच्यात महत्त्वाची एक बैठक पार पडलेली आहे.
हो
आणि त्या बैठकीचा विषय फक्त आजचं आंदोलन जे आंदोलन आहे, उपोषण आहे तेच आहे, कारण की मुंबईकर वेढली गेलेली आहे, मुंबईकरांचा या सर्व गोष्टी त्रास
नक्कीच कपिल, तर या संदर्भातली तुम्ही जी अपडेट देत होतात की त्यांच्या ठिकाणी एक संशयित व्यक्ती आढळून आलेला होता, ही खरं तर चिंताजनक बाब आहे आणि जरांगेंच्या सुरक्षेचा प्रश्न यामुळे ऐरणीवर आलेला आहे.
बाहेर पडले.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि पाहूयात पुढची बातमी. जरांगेंच्या आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस. आरक्षण मिळेपर्यंत हटणार नाही असा जरांगेंनी निर्धार केलेला आहे. आज आणखीन एक दिवस आंदोलनाला परवानगी मिळालेली आहे. रोजच्या परवानगीच्या अटीमुळे जरांगे संतप्त झालेले आहेत. तर आज मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. दररोज त्यांना एक दिवसाची मुदतवाढ दिली जाते आणि यावरूनच जरांगे पाटील हे संतप्त झालेले आहेत.
Zee 24 Taas.